हा, पट्ट्या नाही पायल घेऊन तर थकल्यासारखं झालंय, नको नको वाटायला लागलंय. घेतलं नसतं तर बरं झालं असतं. दादू नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. संध्याकाळची वेळ आहे. हा ड्रेस घातलेला तुम्हाला दिसत असेल आहे ना, हे बघू शकता असा आहे, हे असा, हे असा आहे. हे बघा छोटीशी आतनं बाजू आहे हे आणि हे. तर आता तुम्हाला वर टांगते केस माझी आणि सांगते गायूला दागिने केलेले, पिलूला केलेले. पिलूला काय काय केलंय तुम्हाला सांगितलंच नाही, दागिने बघून घ्या, कारण पिलूच्या कानातलं केलंय ना तर ती राहिलंच बघा दाखवायचं. आणि पिलू गायूनं काय करामत केली बघा आता, किती काय पट्ट्या कशा तोडून टाकले, ते घुंगरं फोडून टाकले. तर चला मी ऑनलाईन कुठून ड्रेस घेतला हा प्रश्न असेल विचारणार कमेंटमध्ये. मी टांगली केस, ठीक आहे, आपल्याला सोडलेली आवडत नाही, गरमी खूप आहे इकडं. चला छान छान आता शॉर्ट पण टाकते, कॉपी करायला पण टाकते, कारण त्याच्यावरून कॉपी करू शकता है ना. तर थांबा तुम्हाला दाखवते. बघितलं का जेवण जेवण पिलू पिलू हा जेवले वो पहिले खाना कैसे इधर ही फिर रखी है, देख बता तो तू. तर हे असं आहे, हे असं आहे, एक बारी खाली ठेवू का हे असं आहे. ह्याच्यात वेगवेगळे कलर होते, ठीक आहे. तर खालू खाली खूप लांब आहे. आता मला दाखवणारं कोण नाही, दाखवणारं कोण नाही, दुसऱ्या रूममध्ये नेऊन दाखवते. तर स्वस्तात पडलाय म्हणून घेतलंय, नाहीतर मी कधी घेत नाही. आपण कधी ड्रेसच्या मागं लागत नाही. चला हे तर येऊन दाखवते, अजून बघून घ्या. तर बघू शकता गरमीला ठीक आहे. हे असं पूर्ण म्हणजे माझ्या टाचाला थोडं ते एवढंच राहिलंय, दोन दोन तीन इंचाला राहिलेलं आहे, एवढं मोठं आहे. माझी हाईट तर खूप आहे, मला ज्यांनी मावशीनी पाहिलंय का नाही त्यांनी. तर ह्यो आंब्रेला आहे, तर बघू शकता असं आहे. पहिल्यांदा मागवलाय, ठीक आहे, मी पहिल्यांदाच मागवलेला आहे, मी कधी मागवत नाही तुम्हाला माहित आहे. आणि इथं बघा किती लूज आहे. नंतर मग चला इथं दोरी पण आहे बांधायला, लूजच बांधून ठेवली मी, ठीक आहे. तर गायू राणी पिलू राणी काय करते हे बघून घ्या. सोनू उठलाय आत्ताशी. कलर कसा वाटतोय? टांगलेत केस बरं का, हसू नका. कलर कसा वाटतोय? पायवर करते मी. तर चला जे पण आहेत कमेंट करा नक्की. म्हणजे जे पण म्हणजे आहे ड्रेस जसा पण आहे तसा कुणाच्या मनात डाऊट ठेवू नका, त्याने कमेंट करा. म्हणजे चारशे तीस रुपयेचा हा ड्रेस आहे. अस्तर आहे, ही बघा अस्तर आहे आणि हा वरचा पंखा आहे. आणि चारशे तीस आणि चाळीस रुपये ह्याला डिलिव्हरीला घेतले, म्हणजे पोचवायला. तर चारशे सत्तर रुपयाला पडला, ठीक आहे. तर हे आहे असा ड्रेस आहे, मला आवडला, ठीक आहे, मला आवडला.
गरमीत घालायला काय नाही. राजश्रीला लय आवडायचे असले ड्रेस, लय महागाचे मथुरे जम ह्याच्यात काय विसरून जाते बघा, असंच होतंय. गोळ्या चालल्यात माझ्या, गोळ्या एक दिवस सोडायला मना केलंय. एक टाइम जर चुकल्या काय खरं नाही. डॉक्टरशी बोलणं झाले, गोळ्या चेंज होऊन आले. आम्ही हॉस्पिटलला आपल्या कराडकडे इकडे तिकडं फिरलो तिकडून, आणि इथं पण जाऊन आले. एम एचला तुम्हाला सांगितलं नाही पण चालू आहे. त्या मला बिलकुल एक टाइम सुद्धा गोळ्या चुकवण्यासाठी मना केलेला आहे. तर गोळ्या चालू आहे, टेन्शन नका घेऊ. तर चाल झाला पण जसं पण आहे छान आहे. मी पोचले, केस सगळे काढलेत काही नाही वडून वडून. तर माझा हा स्टाईल असतो, ठीक आहे, वाईट वाटून घेऊ नका. माझा हमेशा ही लई हेअर कट आहेत माझी, पण मी काढत नाही आता जादा करून. माझ्या राजश्रीला लई माहिती होतं. तर गाईचा उलटा ड्रेस बघू शकता, तीन चार ड्रेस झाले. दादू झोपून उठलेला आहे. पिलूला नाकातलं टोचलं का नाही, जसं तुरंत आलोय आम्ही टोचल्यानंतर, पण पिलूला काही लावलं नाही. तिला माझ्यासारखा सेम. मला पण कुठं जखम होत नाही, कुठंही टोचलं कान म्हणा नाक टोचलं बिलकुल जखम होत नाही. पिलू पिलू को भी नाही हुआ ना पिलू कुछ भी. तर माझ्या नंदाच्या मुलीला का नाही टोचलेलं तर असं झालेलं वाटतं, असं मोठं झालेलं, ते काय म्हणतात नाही गोल येतो पोवाड्यासारखं. मग ती दुबा तिनं म्हणजे नंदनं माझ्या ताईने काय केलं, काढून टाकलं आणि परत गौरीला टोचलं. परत गौरी नाव आहे तिचं, परत टोचलं. पण पिलूला असं काय नाही, आंबच खात होती नुसती आंबट तिकडं, तिला काय नाही झालं, सेम माझ्यासारखं. तर पिलू जरा दिखा दे. आणि हे किशानं काय केलंय बघा, एक काढून टाकलेली आहे आणि दुसरीची करामत बघा. एवढी ही कशी कितीची आहे माहिती आहे? लय साडेपाच भाराची आहे, हजार रुपये भार होतो, साडेपाच हजाराची आहे. ह्या व्हिडिओ दादा बघतेत सोनार, त्याचा नंबर पण घेऊन आले. आता सांगतेत सोनं कमी होणार आहे, पण कुणाच्या ऐकवत आहे एवढं सोनं खरेदी. आय पिलू आणा जल्दी, थांब थांब.
किसने लाया?
किसने लाया? दुसरे टांका नाही आहे. बघितलं का तिचं, तिलाच ओळखना झालं.
नमस्ते सबको, आप सभी कैसे
हमने नहीं हमने
हा
हो?
ये हमने नहीं मम्मी.
हा मग ये देखो नाकातलं बघा एकदम सुकलेलं आहे.
ना
दादा उधर खिसक, दादा दादा बनियनवर बसलाय ना आपला दादा.
नमस्ते न, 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 नमस्ते सबको, आप सभी कैसे हो?
दादा उधर खिसक थोडा, क्या कर रहा है देखा,
तो देखो मेरी नाक ये देखो फोड़ी थी और आ, मेरे कान में भी लगाया था.
तुरंत स्क्रीन आ जाती है सोनिया. तो गेम बी वगैरे खेळल दहावीत आहे म्हणून घाबरते मी.
मुझे हल्का हल्का सा ना कान जब देर डाल रहे थे ना तो दर्द हुआ.
तर ती बघा नाकाला काय लावलं नाही पिलूचं, झालंय का नाही व्यवस्थित, काय नाही होत. आणि कानाचं तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेरा करते, कैसे लग रहा है बताओ. पहिले चेहरा बघून घ्या पिलूचा कसा वाटतोय, तुम्हाला मी बॅक करून दाखवते सगळं. कसा वाटतोय पिलूचा looking, cute look girl, very nice.
<laughs>
तर मी झूम करून घ्यायला लागली, ठीक आहे. खूप जादा झूम केला ना ब्लर होतोय ही कॅमेरा. पिलू तर ही बघा बाली आहे, त्या दादानीच पसंत केलेली. एक मिनिट दूरच करते थोडं, तुम्हाला व्यवस्थित दिसल. तर सव्वा एक ग्रॅमचे आहे, खूप महाग आहे, खूप महाग झालंय सोनं. पण अष्ट्याहत्तर का किती हजार होतं त्या दिवशी पोचलेली, एका ग्रॅमपेक्षा जास्त आहे. तर त्या दादानी ना स्वतःहून म्हटलं ताई ही घाल, हे बघा. तर त्या दादांनी त्यांच्या कानात पण घातलेली. तर मागणं असं वळवून वळून घेतले. म्हटलं दादा एवढं मोठं अलाउड नाही, मोठं नाही पातळच आहे. ती म्हटले ताई मी वळवून देतो ग तुला, तू काळजी नको करूस, पूर्ण तुला तया चांगलीच ही मजबूत करून देतो. तर ही पिलूला दागिने केलेत, हे बघा, हे अशा आहेत आणि मागणं हे असं व्यवस्थित ही आहे, टाईट आहे, काय नाही.
जरूर बताना कि मेरे कान का कैसा लगा आप सभी को. मुझे तो बहुत मुझे मुझे तो बहुत
दूर से हाँ ऐसे ये देखो मेरा ऐसे दिखा ना, ऐसे माझं पण तसंच आहे, पण माझं असं आहे खालून खा खाली आहे.
मुझे तो बहुत मेरा पसंद आया, मुझे तो बहुत पसंद आया है.
मी पण तसं करणार आहे.
और आपको कैसा लगा प्लीज कमेंट में बताना. मैं मैं ना अपने हर वीडियो का ना इंतजार करती हूँ कमेंट का, पर कुछ कुछ नानी और मेरे को मौसी वगैरह नहीं देते हैं तो मुझे बुरा भी लगता है.
पसंद है.
पर
ए रहने दे, अभी कमेंट बॉक्स भी बंद पड़ जाता है.
हाँ कोई बात नहीं, पर फिर भी अगर अभी कमेंट बॉक्स खुले होगा ना तो प्लीज मुझे कमेंट करना.
ये देख पिलू इसने हा. तर ताई तुम्हाला सांगते, गायूने स्वतःला किती, तर तुम्हाला सांगते पिलूचं कानातलं बघितलं, गायूचं पण तुम्हाला मी फोटो टाकतेत ना त्याच्यातला, ती एक चॉईस केलेलं. पण सर्व शेजारचे माझ्या सासरवाडीचे सर्व बोलायला लागले, मुले त्याला दो पाच वर्ष तरी असं चार वर्ष तरी ठेव कानातलं तार. पिलूला आतापर्यंत तारच होती, तर आता त्याला लटकता घालू नकोस. कारण बघा मी तुम्हाला फोटो टाकते त्याचा, ती बघा मी चॉईस केलेली गायूला ते ते पण एका ग्रॅमला कमी होते, कोणी एक ग्रॅमचं होतं, पण लटकनचं लटकनचं मला आवडत नाही. पिलूला जसं घातलंय ना हे माझं असे आहेत असेच मला आवडतात कानातले. तर गायूला बघा मी ती आवड केलेली, सर्वांनी मना केलं कुठंतरी ती कानबिन तिचं वगळल मऊ हाय कान, म्हणून मी असं हे के नाही घेतलं. आता घ्यायचं पुन्हा गेलं की सुट्टीवर. गायू नानीचे नाटकं बघा, हे असं बेडचं आमचं सगळं धुतलेलं आहे आणि हे बघा दुसरं काढून फेकलेलं आहे. हे बघा इथलं घुंगरू बिंगरू दोन तीन पाडून आलंय. हे बघा तुट गए तुट गए. हे बघितलं का, ज्यादा जवळ घेतलं का नाही हात दिसतंय, पण ती तुम्हाला ब्रश दिसत हे दिसतंय. तर ही लांबनं बघा ही काढून घेतलंय दागिनं. गायलं का नाही पट्ट्या घेऊन चुक्या झाल्यासारख्या वाटतात, कारण साऱ्या घरातनं झुमझुम सोनूला अभ्यास करून देत नाही, बळण उड्या मारतय, खूप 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 तंग करतय वाटतं. त्या होत्याच त्याच म्हणलं आता एखादं वर्ष घालत, किती शाळेत असतो वरती घालत, त्याच्यानंतर त्यांना शाळेत अलाउड नाही म्हणून त्याला हौस केली मी. शाळेत पिलूच आतापर्यंत बघताय का, मग तोपर्यंतच गायूची असणार शाळेत जास्तोवर. शाळेत गेल्यावर तिला पट्ट्या मना करणार. तर दुसऱ्या मावशीने दिलेल्या त्या पट्ट्या चांगल्याच होत्या. तर का नाही मी अं, ह्या घेतल्या. हजार रुपये भार तोळा होता, साडेपाच तोळ्याच्या आहेत ह्या. आणि पिलूचं आहे आठ हजार दोनशे कानातलं. पिलू गायूचं आहे अं, पाच हजार पाचशे. अं, हे पट्ट्या एकदम काय आमची अवस्था. येताना ते घेऊन आले. हा, पट्ट्या नाही, पायल घेऊन तर थकल्यासारखं झालंय. नको नको वाटायला लागलंय. घेतलं नसतं तर बरं झालं असतं. दादू पण थकलाय. कुठलं दागिने ती पट्ट्या केल्या गायूला. थकले मी तर. नकोच, नसतं केलेलं असलं तर बरं झालं असतं. करायला नाही पाहिजे होतं. तर चला, काळजी घ्या. कसे वाटले सांगा. सोनूची नाही बोलते, तू बोलते, बाय करते. चला, काळजी घ्या, धन्यवाद. हा, बाय करू. बघितलं का, मी बाय केल्यानंतर बाय करते.